अति तिथे माती, पालथ्या घड्यावर पाणी, बेडकीने छाती फुगवली तरी तिचा बैल होत नसतो, गाढवाला झूल पांघरून त्याचा वाघ बनवता येत नसतो, दोन हाणा पण साहेब म्हणा, मी नाही त्यातली कडी लावा आतली, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, या आणि अशा असंख्य म्हणी आणि वाक्प्रचार या उद्धव ठाकरे आणि उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना चपखलपणे बसतात. आपल्या बुडाखाली किती अंधार आहे हे न बघता इतरांकडे बोट दाखवत इतरांवर असभ्य भाषेमध्ये असंस्कृतपणे टीका टिप्पणी करायची, त्यांची खिल्ली उडवायची, टर उडवायची आणि स्वतःला महाज्ञानी आणि शहाणं समजत फुशारक्या मारायच्या, ही यांची जुनीच पद्धत आहे. मात्र उबाठा गटाचे बायकी टोमणे आणि त्यांच्या ह्या बेताल बोलण्याने त्यांचीच फसगत होत आहे. त्यांचं बोलणं त्यांच्यावरच बूमरँग कसं होत आहे हे आता अवघा महाराष्ट्र बघतोय आणि तेच आम्ही अनोख्या ढंगामध्ये तुमच्यापर्यंत आणण्याचा एक वेगळा प्रयत्न करतोय हास्य मालिकेद्वारे, ज्याचं नाव आहे उबाठा गटाची हास्य जत्रा. मित्रांनो, आपल्या या हास्य मालिकेच्या आजच्या भागाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या हास्य मालिकेच्या आजच्या भागाला, म्हणजेच उबाठा गटाच्या हास्य जत्रेला.
जर आपले आमदार अपात्र केले तर आपल्याला सहानुभूती अशी देखील एक चर्चा आहे.
नाही, बघा. नाही, मी सहानुभूतीवरती राजकारण करणार नाहीये, मी न्यायावरती राजकारण करणार आहे.
बाप चोरणारी अवलाद.
माझे वडील त्याच्यात, माझे वडील त्या चोरतात.
मग आता तुम्ही का माझ्या बापाचा फोटो चोरताय?
की पक्ष चोरला, चिन्ह चोरला, चिन्ह चोरलेले माझे वडील चोरायचा प्रयत्न करतात.
कारण तुम्ही माझा बाप चोरून, म्हणजे तुम्हाला चोराला बाप सुद्धा माझा. माझ्या हातामध्ये काही नाही. आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये. माझे हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही.
माझ्या हातात काही नाही, माझे हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, आता काही देऊ शकत नाही.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
जरा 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 थांबा, वाद घालायचा असेल तर बाहेर जा. कोण आहेत ते? कोण आहेत ते? त्यांना बाहेर घेऊन जा.
ए, त्याला इकडं स्टेजवर घेऊन या, स्टेजवर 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 आणा त्याला, स्टेजवर आणा. ए बसा, खाली बसा, काही प्रॉब्लेम नाही. आपलाच माणूस आहे ना, आपला बांधव आहे.
नुसतं जय श्रीराम जय श्रीराम, राम की बात हो गई, अभी काम की बात करो.
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
bharat का बच्चा बच्चा जय श्रीराम.
लय जड आहे हो.
घराणेशाही बद्दल बोलता, होय मला अभिमान आहे. माझी घराणेशाही मान्य नसेल तर यांनी ते ठरवायचं. मला तर माझ्या घराण्याचा अभिमान आहे.
म्हणून भविष्यात देखील तुमच्यातलाच एक जण उद्या इथे येऊन मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी माझी भावना आहे.
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का?
19 साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय माझ्या शिवसेनेचा.
फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची SHIVSENA.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तुम्ही उबाठा म्हणूनच पुढे जाणार का?
उबाठा कशाला? उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय?
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल. हाँ.
उबाठा काय? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी.
चुका आणि अपयश हा प्रगतीचा भाग असतो.
असं माझ्या हातामध्ये काही नाहीये.
हिंदुस्तानच्या कैवारी.
लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो. तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
मशाल नाहीच आहे ना हो, तो आईस्क्रीमचा कोन आहे.
Once more, once more, once more.
Uddhav ठाकरेचा मशाल चिन्ह होऊच शकत नाही. त्या माणसामध्ये आग संपलेली आहे.
बात तो सही है.
तो फक्त थंड आईस्क्रीमचा कोणच असू शकतो आणि ते बरोबर इलेक्शन कमिशनला कळलं की हा थंड माणूस आहे, ह्याच्या हातात आईस्क्रीमचा कोन द्या म्हणून आता घेऊन फिरेल तो आणि त्याचा मुलगा.
दिघे साहेब गेल्यानंतर पहिल्यांदा मी भेटलो उद्धवजींना, तेव्हा मला काय प्रश्न त्यांनी विचारावा, कसं आहे कसं आहे कसं, त्यांच्या मागे कोण आहे वगैरे असं विचारायला पाहिजे होतं. ते म्हणाले आनंद दिघेंची प्रॉपर्टी कुठे कुठे आहे, प्रॉपर्टी कुठे कुठे आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
मला ज्यांची प्रॉपर्टी, फकीर माणूस, सगळं वाटणारा दोन्ही हाताने, त्या शाखेमध्येच राहणारा, ना त्यांचं घर ना बिल्डिंग काहीच नाही. मला फार त्यावेळेस वाटलं आपण चुकीच्या ठिकाणी आलो.
കാളിതൻ കാലിൽ തങ്കപ്പൊൻചിലമ്പ് തുടി കൊട്ടിയ പാണന്റെ പാട്ടിൽ അമ്മേ നീ അടങ്ങ്. കരിങ്കാളിയല്ലേ കൊടുങ്ങല്ലൂരു വാഴണ പെണ്ണാള് കൊടുവാ.
शेवटचे 2-4 चेंडू राहिलेत आणि साहजिकच आहे, सिक्सर मारल्याशिवाय मी काय सोडणार नाही.
पुन्हा एकदा तयार. राईट आर्म हो the wicket. पुन्हा एकदा खराब फटका बघूया. आणि अशा प्रकारे पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लपड, पहिलं जंगट पाठी माग, पहिलाच मुतखडा बाजूला.
ते आई वडिलांचे आशीर्वाद आहेत जे कदाचित मोदीजींना कळणार नाहीत. हे माझं कर्तृत्व नाही, मी शून्य आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे म्हणून मला किंमत आहे, नुसत्या उद्धवला किंमत शून्य आहे.
बात तो सही है. <laughs>
आणि हे सगळे त्यांचे पूर्वजांची पुण्याई, त्यांचे आशीर्वाद आहे, त्यांच्यामुळे मी आहे आणि त्यांच्याचमुळे मी लढतोय.
मनोरंजन किंवा विनोदाचा भाग थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया मित्रांनो. मात्र या व्हिडिओमधून दोन गोष्टी, दोन खऱ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे EKNATH SHINDE यांनी जो प्रसंग सांगितला तो खरंच खूप खरा आहे. धर्मवीर आनंद दिघे यांचं निधन झालं आणि शिवसेनेसह तमाम महाराष्ट्राला खूप मोठा झटका बसला. शिवसेनेमध्ये भरून न येणारी पोकळी निर्माण झाली. आजही आनंद दिघे यांची कमतरता महाराष्ट्राला, ठाण्याला आणि तमाम शिवसैनिकांसह सर्वसामान्य जनतेला देखील भासते, त्यांची उणीव जाणवते. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची चौकशी करण्यापेक्षा, त्यांचं सांत्वन करण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केला की आनंद दिघे यांची प्रॉपर्टी कुठे कुठे आहे आणि किती आहे. काय बोलावं या निर्ढावलेपणावर आणि किती तो पैशांचा हव्यास. खरं तर एखाद्याच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबाला आपण आधार द्यायला हवा, सावरायला हवं. मात्र उद्धव ठाकरे यांनी हे कधीही केलेलं नाही. उद्धव ठाकरे यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त आणि फक्त पैसाच दिसतो. पैशांव्यतिरिक्त उद्धव ठाकरे दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला अजिबातच किंमत देत नाहीत आणि हे वारंवार अनेक जणांनी अनुभवलेलं आहे. पैसा हा जगण्यासाठी महत्त्वाचा आहे हे जरी मान्य केलं तरीही पैसाच सर्वस्व नाही आहे. कदाचित ही गोष्ट उद्धव ठाकरे यांना कधीही समजणार नाही, उमगणार नाही. दुसरी यापेक्षा महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाव्यतिरिक्त उद्धव ठाकरे यांची किंमत शून्य आहे. ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचीच पुण्याई आहे की आज उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे राजकारणात आहेत. जसं तुम्ही मला सांभाळलं तसंच माझ्या आदित्यला सांभाळा, उद्धवला सांभाळा असं जाता जाता बाळासाहेब ठाकरे बोलून गेले होते. त्यांचा शब्द प्रमाण मानून निष्ठावंत कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांना सर्वतोपरी सहकार्य केलं, मदत केली, आपली निष्ठा मातोश्रीवरून तसूभरही कमी होऊ दिली नाही. मात्र या सगळ्या निष्ठावंतांच्या पदरी काय पडलं तर तुसडेपणा, माणूस घाणेपणा, अपमान, हेटाळणी आणि म्हणूनच अनेक जण उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर गेले. फक्त नेते कार्यकर्तेच नाही तर निष्ठावंत शिवसैनिक आणि सर्वसामान्य जनता जी बाळासाहेबांवर प्रचंड प्रेम करते ती देखील आज उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर गेलेली आहे. आणि आता उद्धव ठाकरे यांनी मतांसाठी लाचार होऊन आपल्या वडिलांच्या विचारांना तिलांजली देऊन एका विशिष्ट समुदायाला आपल्या जवळ करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू केलेला आहे. मात्र उद्धव ठाकरे यांना या गोष्टीची किंमत नक्कीच चुकवावी लागणार, कारण नियती सगळं बघत असते आणि सगळ्या गोष्टींचा हिशेब व्यवस्थित करत असते. मित्रांनो, EKNATH SHINDE यांनी आनंद दिघे यांच्याबद्दलचा जो प्रसंग सांगितला आहे तो खरंच खूप वेदनादायी आहे. उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती संपण्यासाठी हे एक उदाहरणच खूप मोठं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्यावर अपार प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने उद्धव ठाकरे यांचा आनंद दिघे यांची प्रॉपर्टी किती आहे हा प्रश्न सतत मनात ठेवला पाहिजे आणि कुठलीही निवडणूक असो, मतदानामधून उद्धव ठाकरे यांना दाखवून दिलं पाहिजे की धर्मवीर आनंद दिघेंची प्रॉपर्टी नेमकी किती आहे आणि कोणती आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनेलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमी आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.